आज आहे ना आपण पाहूयात पापड न तळता मसाला पापड कसा बनवायचा ते, आणि जर तुमच्याकडे काही मटेरियल नसताना तर तुम्ही कशा प्रकारे हा मसाला पापड बनवू शकता ते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे एक उडदाचा पापड. याची रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता बरं का. नुकतीच आपण अपलोड केलेली आहे, घरीच बनवलेले आहे पापड. पहिलं काय करायचं पहा, या पापडाला जे आहे ना ते तेल लावून घ्यायचं, थोडंसं दोन्ही साईडने तेल लावायचं. तुमच्याकडे जर ब्रश असेल ना त्याने देखील तुम्ही ह्याला तेल ग्रीस करू शकता. एका साईडने तेल लावल्यानंतर दुसऱ्या साईडने सेम त्याच प्रकारे तेल लावायचं. आज आपण पाहणार आहोत पापड न तळता मसाला पापड कसा बनवायचा आणि तुमच्याकडे जर काही साहित्य भेटले नाही किंवा नसतील तर कशा प्रकारे आपण ॲडजस्ट करायचं हे देखील पाहणार आहोत. इथे तवा पहा मी मध्यम गरम करून घेतलेला आहे. तवा गरम करायचा आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यम ठेवायची, म्हणजे जास्तही ठेवायची नाही आणि कमीही ठेवायची नाही. त्यानंतर हा जो पापड ना तो ह्यावर ठेवायचा आणि लाकडी ठोकळा असतो, जर लाकडी ठोकळा नसेल ना तर जो सुती रुमाल असतो ना त्यांनी देखील तुम्ही अशा प्रकारे हा पापड जो आहे ना तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घेऊ शकता. हा अतिशय योग्य पर्याय आहे. तुम्हाला जर पापड जो आहे ना तो तळून घ्यायचा नसेल तर दोन मिनिटाचा टाइम लागतो बरं का फक्त एक पापड भाजण्यासाठी. एका साईडने असा भाजला ना छान पापड की उलटून घ्यायचा. आणि गॅसची फ्लेम ही मध्यम का ठेवायची, कारण हा आपला पापड जो आहे ना तो करपायला नको यासाठी. पाहू शकता एका साईडने छान भाजला गेलेला आहे, वरच्या साईडने देखील भाजला गेलेला आहे. आता उलटून घ्यायचा आणि फक्त आपण आहे ना पंधरा ते वीस सेकंद आहे ना दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा इथे आपला पापड भाजला गेलेला आहे. याऐवजी तुम्हाला मी अजून एक पर्याय सांगते, जर तुमच्याकडे मायक्रोवेव्हची सुविधा असेल ना तर त्यामध्ये देखील तुम्ही हा पापड जो आहे ना तो भाजून घेऊ शकता. छानपैकी मस्त आपला पापड भाजला गेलेला आहे. काही जणांचं म्हणणं असतं की डायरेक्ट गॅसवर भाजावे नाही, तर यासाठी देखील हा खूप बेस्ट ऑप्शन आहे बरं का. अशा प्रकारे तुम्ही तव्यावर पापड भाजू शकता. आता पहा मी पापड काढून घेतलेला आहे. आता मसाला पापड बनवायला घेऊया. सगळ्यात पहिले आपल्याला ह्यावर आहे ना आपण कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर आवडीनुसार तुम्ही इथे कांदा घालू शकता, पण कांद्याचा वापर थोडासा जास्त केला ना तर हा पापड खाण्यासाठी खूपच छान लागतो. त्यानंतर टोमॅटो देखील आपल्याला कापून घालून घ्यायचा आहे. यापेक्षा अगदी बारीक कापला तरी चालेल तुम्ही, तर मी थोडासा असा जाडच कापलेला आहे, पण छान लागतो असा पण. कांदा टोमॅटो ह्यावर पसरवून झाला ना मग अतिशय अशी ना चिमूटभर लाल मिरची पावडर यावर टाकून घ्यायची, जास्त देखील टाकायची नाही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तर खूपच छान लागतो बरं का असं चिमूटभर लाल मिरची यावर घातल्यावर. त्यानंतर लिंबू असतो ना तर लिंबू घ्यायचा आणि त्याचे दोन तीन थेंब ह्यावर असे टाकून घ्यायचे. तर लिंबू नक्की ह्यावर वापरावा बरं का, खूप छान लागते. तर आमच्याकडे ना बारीक शेव मी खूप शोधत होते यावर जी टाकली जाती, पण काही भेटलीच नाही. मग मी काय केलं, दहा रुपयाची ही भुजिया शेव जी असती ना हल्दीरामची, ती आणली विकत आणि ती अशी कुस्करून घेतली आणि ती आता ह्यावर मी स्प्रेड करणार आहे. तर मग असं काही साहित्य आपल्याकडं नसेल ना तर मग अशा प्रकारे पण देखील आपण आहे ना थोडंसं ॲडजस्ट करू शकतो बरं का. तर हा जो पापड आहे ना तो मी खाऊन पाहिलेला आहे, खूप मस्त असा लागतो बरं का. बाहेरच्यापेक्षा ही खूप छान टेस्ट याची छान लागते. नक्की तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका कसं झाला ते बरं का. तर पहा सर्वांना मी आता अशा प्रकारे शेव जी आहे ना ती पसरवून घेतलेली आहे यावर. तर आता शेवटी आपल्याला ह्यावर काय करायचं आहे, घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर तर खूपच इम्पॉर्टंट आहे बरं का. तर पहा अशी मस्त आहे ना, ह्यावर मी कोथिंबीर देखील थोडी थोडी अशी पसरवून घेते. चला तर इथे मग आपला मसाला पापड तयार. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कळवा. जे चॅनलवर नवीन आलेले असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. वाळवणाच्या भरपूर रेसिपी आपण आपल्या चॅनलवर शेअर केलेल्या आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला भेटतील, पाहायला विसरू नका.